नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अशी चटणी बघणार आहोत, ती तुम्हाला कुठेही सर्च करून बघितली तरी मिळणार नाही आणि यूट्यूबवर अगदी पहिल्यांदा आपण ही चटणी बनवत आहोत. ही चटणी खायला खूप मस्त आणि खमंग लागते. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खूप मस्त अशी उन्हाळ्याची स्पेशल अशी ही चटणी आहे. तर इथे मी हे पाथीचे कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे मस्त असे शेतामधून पेंडी बांधून आणलेले आहेत. तर बघू शकता अगदी लहान मोठे असे कांदे आहेत आणि याची पात पण अशी मस्त हिरवीगार आहे. तर या कांद्यामधली पात आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर ही पात आपण काढून घेऊया आणि चिरून घ्यायची. तर बघू शकता इथं मी अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे पात, जास्त मोठी नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा पद्धतीची ही पात कापून घ्यायची आणि बाकीची पण ही पात आपल्याला कापून घ्यायची आहे. आणि ही पात आपल्याला दोन दिवस मस्त अशी उन्हामध्ये वाळवून घ्यायची. तर दोन दिवस झालेले आहेत, ही पात मस्त अशी उन्हामध्ये मी कडक अशी वाळवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही याचा आवाज पण मस्त असा खळखळ येत आहे. तर अशा पद्धतीची ही पात मस्त अशी वाळल्या गेली पाहिजे. यामधली आपल्याला जेवढी लागेल तेवढी ही पात आपण घेऊ शकतो. बाकीची उरलेली पात आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर इथे मी दोन वाटी ही पात घेत आहे. तर अशी आपल्याला दोन वाटी पात ही घ्यायची आहे. तर मी इथे एका बाउलमध्ये ही पात काढून घेतलेली आहे. बाकीची आपल्याला बरणीमध्ये ठेवायची, ती तुम्हाला नंतर कधीही कामी येऊ शकते. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ही पात आपल्याला टाकायची. तर अगदी आपल्याला ही पात थोडी भाजून घ्यायची आहे, म्हणजे थोडी कडक करून घ्यायची, जास्त भाजायची नाही. फक्त आपल्याला यामधला जो नरमपणा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अगदीच दोन मिनिटासाठी ही पात आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे आणि ही लगेचच आपल्याला पात काढून घ्यायची आहे. तर इथे मी ही पूर्ण पात अशी काढून घेतलेली आहे आणि ही पात थंड करून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते टाकायचे आणि ते शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तर हे शेंगदाणे आपले मस्त भाजून झालेले आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, तीळ पण आपल्याला मस्त भाजून घ्यायचे. तर थोडे तडतड होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. तर बघू शकता मस्त असे तडतड उडत आहेत. तर हे तीळ भाजून झाले आहे, काढून घेऊया. आणि इथं मी एक गड्डी लसूण घे शिलून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि एक चमचा तेल टाकायचा आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. तर अगदीच डाग पडेपर्यंत भाजायचं, जास्त भाजायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आपला लसूण पण भाजून झालेला आहे. इथे मी सर्व सामान असं भाजून थंड करून घेतलेलं आहे. तर हा कांदा तुम्ही बघू शकता भाजून घेतल्यावर कसा असा मस्त चुरा होत आहे. कांदा आपला मस्त कडक झालेला आहे.
तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी कांद्याची पात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि तीळ पण टाकून घ्यायचे आहे. लसण पण आपण यामध्ये टाकून घेऊया. इथं मी एक चमचा जिरं घेतलेलं आहे, ते टाकायचं. दोन चमचे इथे मी तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ओलावा येण्याकरिता तेल टाकायचं आहे. तर मी इथे तीन चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी असं मस्त मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खायला खूप खमंग लागते आणि चविष्ट अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता किंवा दुपारच्या वेळेला भाजी नसली तेव्हा तुम्ही मस्त याची पोळीवर किंवा चपातीवर आपल्याला ही चटणी टाकून घ्यायची आणि थोडं तेल टाकायचं आणि त्याची पुंगळी करायची आणि मस्त खायची, खूप छान लागते. तर अशी चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ही चटणी आपली कांद्याच्या पातीची थोडी वेगळी चटणी आहे, तर ही खायला खूप छान लागते. अशी चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.